नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहे सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण बनवूया मस्तपैकी वकील दादाच्या मुलासाठी खास मी पालक पुरी बनवणार आहे. एकदम झटकीपट एकदम. त्याला डब्याला जायला लागतं ना, शाळेत जातो तो, तर त्याच्यासाठी मी विचार त्याला म्हटलं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत टिफिन मला सांगत जा, तुला मी टिफिन मी देत जाईन. तर मला पण असं वाटतं की माझ्या मुलाला दिल्यागत वाटत नाही एकदम, बरोबर आहे का नाही? त्यांचा मुलगा का माझा मुलगा एकच आहे एकदम, बरोबर आहे ना? तर त्याच्यामुळे एवढी चांगली मला फॅमिली भेटली, तर त्याला मी कसं विसरू सांगा बरं, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यासाठी एकदम प्रेमाने त्याच्यासाठी मी पुरी बनवणार आणि एक काहीतरी भाजी बनवते एकदम, ठीक आहे. तर चला, पालक पुरी कशी बनवायची ते पण तुम्हाला दाखवते मी, ठीक आहे. चला, मुलांच्या डब्यासाठी खास, ठीक आहे. चला, आता एक पालक मी साफ करून घेतलेली आहे बघा, बघू शकता. ही भाजी शिजली आणि ती थोडीशीच होईल, थोडीशीच होईल. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकते, कारण ह्याच्यामध्ये आहेत ना बारके बारके किडे असतात, तर ह्याच्यामध्ये ते मरून जातात आणि पाण्यात भिजाय घालूया, ठीक आहे. चला, असं भिजाय घालायचं, एक 10-15 मिनटं असं ठेवून द्या. ह्याला पत्तीला कधी माती असेल कुठं काय असेल तर ते पाण्याच्या खाली जाऊन बसू शकते, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यानंतर हे काढायचं, 2-3 पाण्याने धुवून घ्या चांगलं मस्तपैकी, आणि त्याच्यानंतर काढूया आणि शिजवून घेऊया, ठीक आहे. चला बघा, मी हे धुवून घेतली आणि आता ह्याच्या दुसऱ्या कढाईमध्ये बघू शकता तुम्ही, हे अशी शिजाय घालायची एकदम. थोडंसं पाणी टाकायचं, पाणी टाका किंवा पाणी आहे ना ह्याला सुटतं एकदम पालकला, पण मी थोडंसं टाकते पाणी एकदम, ठीक आहे. 2 घोटी एकदम टाकते आणि झाकून शिजवून घेते एकदम. एक 5 या 10 मिनिटात हे वापर शिजून निघाल, ठीक आहे. 5 मिनिटातही झाली एकदम. चला, हे बघा, 2 मिनिटातच शिजली. 5 मिनटं सोडा, 10 मिनटं सोडा, 2च मिनिटामध्ये पालक एकदम वाफेवर एकदम हे झालेले आहे. आता पटकन मी खोलणार नाही, कारण की माझा हा कॅमेरा आहे ना त्याच्यावर गरम वाफ जाईल, हा पण ध्यानात ठेवायचा. जर तुम्ही आहे ना कोणती चीज गरम गरम काढताय आणि कॅमेऱ्यामध्ये ठेवताय तर कॅमेऱ्यामध्ये गरम चीज कधीच नका ठेवू, त्याच्यामध्ये आपला कॅमेरा पण खराब होतो. तर 2 मिनटं थांबूया, ठीक आहे. आणि मग ह्याचं असं असं हळूहळू हळूहळू असं खोलायचं एकदम. बघा, 2-3 मी कळ्या लसणाच्या घेतल्यात, एकच मिरची घेतली, व्हाईटवाला तीळ घेतले आणि हे बेसन आहे आणि हे आपलं पिसायचं आहे आणि आपलं साधा आटा म्हणून हे सगळं एक म्हणजे हे तीळ नाही पिसायचं आपल्याला, फक्त मिरची आणि लसूण पिसायचं आहे आपल्याला, ठीक आहे. आता आपल्याला हे खोलायचं आहे, ह्याला थंड करायचं आहे. तर हे पण आहे ना असं उली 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 असं करून करून काढून घ्यायचं. हे झालं बघा. आता ह्याला आहे ना आपल्याला थंड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये एकदम छानसपैकी पिसून घ्यायचं आहे एकदम, ठीक आहे. चला, आता हे थंड करूया आपण एकदम. तोपर्यंत पालक थंडी होईस तर आपण हे पिसून घेऊया, ठीक आहे. चला, आता हे बघा, मी पालक मी थंड करून घेतली, ह्याच्यामध्ये पिसून घेतलं तर ह्याच्यामध्येच हे पालक पिसायची. बघा किती शिजून एवढीशी झाली, बघितलं का? आता ह्याला शिजवून घेऊया आपण मस्तपैकी एकदम, म्हणजे सॉरी पिसून घेऊया. आणि हे बघा, हे आपलं लसूण अद्रक पेस्ट आणि अजवाईन टाकायचं राहिलं होतं माझ्या. तर चला, हे बघा किती मस्त पिसलेलं आहे, बघू शकता. याचं पालकचं खूप काय बनवू शकता, पालक चिकन बनवू शकता, पालक पराठा बनवू शकता, पालक पुरी बनवू शकता, खूप काय बनवू शकता एकदम. पालक पनीर पालक बनवू शकता एकदम, बघितलं? ठीक आहे. तर चला आपण ह्याला काढून घेऊया ह्याच्यामध्ये. चला आता आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ टाकायचे, एक वाटीभर, ही एक वाटी आहे, एवढं पीठ टाकूया. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे पालक टाकायचं एकदम. अजून थोडंसं पीठ टाकते, हे अर्ध एवढंसं. ठीक आहे, बघू शकता. त्याच्यानंतर हे लसूण अद्रकची पेस्ट आहे चवीसाठी एकदम, आणि हे पांढरं तीळ आहे, बेसन आहे आणि अजवाईन आहे, हे पण टाकून देऊया. ठीक आहे. आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, हे बघा, हे मीठ टाकूया. त्याच्यानंतर हा पालक टाकूया, हे बघू शकता एकदा. ठीक आहे. आता ते हे बघा, पालकचं मी असं मिक्सरचं धुवून घेतलं आणि ह्याला असं हे करूया. बघू शकता, पाणी लागलं तर टाकायचं, नाही तर टाकायची काही गरज नाही. हां बघा, तुमच्या मुलांसाठी बनवू शकता, तुम्ही पण खाऊ शकता, असं काहीच नाही. हे बघा, पाणी टाकायची गरज नाही पडली, पण कधी लागली तर हे पाणी आता भाजीमध्ये वापरू आपण. आलूची भाजी बनवणार त्याच्यामध्ये वापरू पाणी, तर पाणी फेकून नाही द्यायचं एकदम. ठीक आहे. बघा आता मिरची का टाकली, थोडीशी मिरची भात म्हणजे मुलांना पण पाहिजे ना तिखट जरा थोडंसं तरी जरा, बरोबर आहे का नाही एकदा? आणि मुलांना पण सवय लावायची थोडं थोडं तिखट खायची. हे बघा खूप छान आता मळले. आता आपल्या ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे असं मळून घ्यायचं एकदा अजून पुन्हा एकदा, बघू शकता एकदा. बघा, आणि आता ह्याला आपण झाकून ठेवून जायचं.
आता ह्याला असं बुक्या मारून मारून ह्याला चांगलं मळून घ्यायचं. आणि आता भाजी आपण तयार करून घेऊया आणि मग ह्याच्यानंतर पुरी बनवायची. ठीक आहे. दादाचा पोरगा खुश होईल एकदम. हे बघा कसं आहे, माझी पण रेसिपी होती, त्याचा पण टिफिन होतोय, बरोबर आहे का नाही? तो पण खुश, मी पण खुश, बरोबर आहे का नाही? तर हे बघा आता ह्याला आता झाकून ठेवूया आपण असंच आणि भाजी बनवायला तयारी करू भाजीची. चला आता हे आहे लसूण अद्रक, एक कांदा, 2 टमाटे. आता हे आपण पिसून घेऊया ह्याच्यामध्ये सगळं. ठीक आहे. ते ह्याचं बी कापून मी ह्यातच टाकते एकदम. आता एकदम आपल्या घाई झाली जरा आणि घाईमध्ये आपल्या पटकन पटकन बनवायचं आहे. ठीक आहे. तर पटकनमध्ये आपल्या घाईमध्ये सब्जा बनवायचं असेल तर ते पण तुम्हाला सब्जी दाखवते. हे बघा, हे सगळं वाटून घ्यायचं. ठीक आहे. आता आपल्याला झाकण लावायचं आणि पिसून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, हे पिसायचं. आता पटकन आपण जिरं घेऊया आणि सॉरी, आता आपण हे बनवायला चालू करूया. चला आता एक कढाई ठेवली, कढाईवर आपण तेल टाकूया. ठीक आहे. चला हे तेल चांगलं गरम झालं. या तेलावर आपल्याला आहे ना थोडंसं जिरं टाकायचं आहे. बघा जिरं चांगलं फुटायला पाहिजे. बघा थोडंसं हिंग टाकूया. हे बघा, आणि हे थोडंसं कढीपत्ता टाकूया. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला गॅस स्लो करते. त्याच्यानंतर हे धनिया पावडर आपण तेलावर टाकायची, हे बघू शकता. ठीक आहे. थोडंसं जिरा पावडर टाकायची, हळद टाकायची. ठीक आहे. आणि थोडासा गरम मसाला आहे, थोडासा किंचित. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं लाल तिखट टाकायचं, जास्त नाही टाकायचं कारण पोराला खायची ना त्याच्यामुळं. आणि हे आपल्याला सगळं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे आपल्याला पिसल्याला टाकायचं काही म्हणा, कांदा आणि हे लसूण हे टाकायचं आणि ह्याला खूप सारं भाजून घ्यायचं एकदम. ठीक आहे. तुम्ही बघू शकता एकदम. आता ह्याला आपण हे करूया, असा मसाला भाजून घेऊया. ठीक आहे. झटकीपट भाजी होऊन एकदम. आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं एकदम. ठीक आहे. हे बघा, हे आहे मीठ. ठीक आहे. तर आता आपल्या ह्याला चांगला मसाला भाजायचा, त्याला आपण झाकून ठेवून देऊया. 10-15 मिनिटात मसाला चांगला भाजून निघेल एकदम. हे आपल्याला बटाटा बनवायचा आहे. या बटाट्यातलं पाणी काढून मसाल्यामध्ये टाकून देऊया. ठीक आहे. म्हणजे आपल्याला पुरी बटाटा आलू भजी म्हणजे आलू पुरी. ठीक आहे. आता हे आपण हे मसाला खोलायचा आहे. बघा बघू शकता मसाला ह्याच्यामध्ये. आता हे आपल्याला बटाटे टाकून द्या एकदम. ठीक आहे. आणि ह्याला एकदम मस्तपैकी 10-15 मिनिटासाठी एकदम स्लो ठेवून द्या एकदम. ठीक आहे.
म्हणजे मसाला बटाट्याला पण लागतो एकदम. ठीक आहे, ठीक आहे. चला हे झाकून ठेवूया आपण. आता हे बघा, आता हे पुरीचं आपण हे खोलून बघूया. आता हे पुरीचं पीठ किती मळलंय बघा, म्हणजे किती भिजले विचार करू शकता तुम्ही. बघा मस्त झाले. तर आता ह्याला आपण पुन्हा एकदा असं दाबून घेऊया. आणि आता थोडीशी भाजी बनवायला टाकली, आता त्यात पाणी बिणी टाकून ती शिजायला ठेवतो. आता आपल्याला पुऱ्या बनवायच्या, 4-5 पुऱ्या बनवूया गरम गरम, कारण की आपल्या पोरा म्हणजे वकील साहेबांच्या मुलाचं नावच मला येत नाही, काय वाईल अर्णवसाठी खास बनवलं एकदम. हा आज मस्त पोस्टर लावणार पुऱ्यांचा, मस्तपैकी भाज्यांचा लावणार. आणि अरवण काय बाबा माहीतच नाही म्हणता, चला मी बाबू म्हणत जाईन आजपासून त्याला.
अर्णव बाबू म्हण.
ठीक आहे, वकील साहेबांचा बाबू. ठीक आहे, आजपासून त्याचं नाव मी ठेवलं बाबू. तर हे बघा मी त्याच्यासाठी खास बनवलं, कारण की त्याच्यामुळे मला खूप म्हणजे बघायला गेलं तर ना, आता ह्या चॅनलवर मी बोलणार नाही, पण ठीक आहे, त्याला मी नाही विसरू शकत एकदम, तो माझा मुलगाच आहे तो पण. ठीक आहे, चला चला आता आपण हे करूया, झाकून ठेवूया पुन्हा आणि भाजी कर बघूया आणि तेल गरम करायला ठेवूया. आता तुम्ही ही भाजी बघू शकता, वाव, बघा मसालासुद्धा बटाट्याला लागला, बघू शकता हे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्या अजून चांगलं शिजून द्या बटाटा. तुम्ही उकडलेला बटाटा पण घेऊ शकता, पण आता माझ्याकडे वेळ कमी होता आणि शिजवलाच नाही, माझ्या लक्षात नाही गेलं होतं. तर म्हटलं चला ह्याचा मी बारीक बारीक पीस केलं, कारण आपल्या मॅशवाली भाजी बनवायची आहे तसं बघायला गेलं तर. पण हे पण चालेल एकदा, असं काय नाही एकदम. ठीक आहे, हे पण छान वाटेल, असं अशी भाजी पण छान वाटेल ह्याच्यात. तर आता ह्याचा मसाला मी भाजला का बघते चांगला. अजून एक 5 मिनटं ह्याला ठेवून देते आणि ह्याला थोडंसं पाणी टाकून हे करूया. ठीक आहे, अजून एक 5 मिनटं ह्याला पकवू द्या चांगलं, 5 मिनटं. चला एक 5 मिनटं झाले. आता ह्याला पुन्हा एकदा आपण असं हलवून हे बघूया. आता हे पालकचं पाणी राहिलं होतं शिल्लक, म्हणजे ते मिक्सरचं पाणी, तर हे त्यात टाकून देते एकदम मी. ठीक आहे, आता थोडंसं बी अजून एक पाणी टाकते शिजण्यासाठी, बटाटा थोडासा शिजण्यासाठी. तसा काय बटाटा शिजलाय पण आपल्याला टाकू म्हणलं थोडंसं जरा, हे बघा. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आपल्याला थोडासा कोथिंबीर टाकायची एकदम. ठीक आहे, आता बटाटा किती बाकी शिजण्यासाठी त्या हिशोबाने मी पाणी टाकते एकदम. ठीक आहे, अर्धा तर शिजलाय तसा बाहेर गेलं तर, अर्धा तर शिजलाय, अजून बाकी आहे तर थोडंसं अजून पाणी जाईन एकदम. ठीक आहे, बस. ठीक आहे, कसं वाटतं तुम्हाला? आता हे झाकून ठेवून दे एका साईडला आणि तेल गरम गरम करायला ठेवूया आपण. चल ते पुरीचा आटा घेऊया. आता ह्याला थोडंसं तेलाचा हात लावते अजून एकदा आणि ह्याला मी असं मळून घेऊ. हे बघ, आता आपल्या 4-5 पुऱ्या बनवायच्यात. हे बघा, आता पुऱ्या बनवायच्यात आपल्याला. ह्या पुऱ्याचं असं हे करूया आपण. हे बघा, असे गोळे तयार करूया. बघू शकता एकदा असं. ठीक आहे. तर आपल्याला ही चपाती हे करून असं करून लाटायची आपल्याला पुरी. ठीक आहे. हे बघा, तो पण तेल गरम होते तर आपल्या अशा पुऱ्या लाटू लाटू घ्यायच्या एकदम. ठीक आहे. बघा, हे बघू शकता, कारण आता मुलाला जायचं आहे तर सगळी घाईमध्ये आहेत, तर पटापटा मी पण हे करून घेते. हे बघा, अशा आपल्या 4-5 पुऱ्या लाटून घ्यायच्या. ठीक आहे. चला चला, हे सगळ्या चपात्या म्हणजे पुऱ्या तळल्या म्हणजे सॉरी बेललेल्या आहेत, आपण हे तळून घेऊया. ठीक आहे. चला चला, हे तेल चांगलं गरम झालेलं आहे, ते तेलामध्ये आपल्याला हे पुरी टाकायची आहे बघा. ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही एकदा बघा, मस्तपैकी एकदम फुलती एकदम. बघितलं, हे बघू शकता एकदा. कसं वाटतं तुम्हाला भावांना बहिणींना? बघा छान आहे ना? मला पण आवडली, मला बनवायला आवडलं माझ्या लेकरांसाठी. बघितलं, कसं वाटते तुम्हाला? हे बघा शकता तुम्ही. हे बघा, तुम्ही पण करून बघा सेम टू सेम जसं मी करते तसं करून बघा. तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी बी बघा, टिफिन पण तुम्हाला दाखवते. ठीक आहे. हे बघा, तुम्हाला अशा 2-3 पुऱ्या मी भाजून दाखवते. एक पण पुरी माझी फुटली नाही, फुटली नाही तसली काहीच नाही एकदम. बघितलं, प्रेमाने केल्यानंतर सगळं काय होतं एकदम. ज्याला कोणाला येत नसेल ना त्यांनी प्रेमाने करा, सगळं येत असतं एकदम. बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला एकदा, नुसतं प्रेमाने करा, प्रेमाने, प्रेमाची माया दाखवा. हे बघा, आज मी लेकरासाठी प्रेमाने बनवलं, बघू शकता तुम्ही. बघा
अरे वा, छान, मस्त फुटली पुरी, खूप छान.
आहे ना, खास माझ्या बाळासाठी बनवली बघा. आता त्याच्या टिफिनसाठी खास बनवला. जेव्हा दादा जेवण ना तेव्हा दादासाठी मी गरम गरम पुरी तळून देईन एकदम. ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही आता. चला, तुम्हाला अशाच तुम्हाला रेसिपी दाखवत जाईन छान छान एकदम. हे बघा, ही आपली भाजी झालेली आहे मस्तपैकी, बघू शकता. आता आपल्याला धनिया टाकायला टाईम नाही, आता धनिया नाही टाकत, पण तुम्ही धनिया टाका. ठीक आहे. आता बाळाला उशीर होतोय. आणि काही पुऱ्या बघा, छानसं पटकी मी डब्बा बनवला माझ्या लेकरासाठी. हे बघा कसं वाटते तुम्हाला? फोटो काढते थांबा.
ठीक आहे. आता हे बघा, पोरासाठी खास थोडंसं मॅश, मी आलू थोडंसं मॅश केलेले आहे. ठीक आहे. आणि मी त्याला मी सांगितलं पोराला गरम गरम खा. हे बघा कसं वाटते, मस्त वाटते ना? धर अथर्व, काय रे, काय तुझं नाव बाळा? हां बघा, आता शाळेत चाललंय बाळ माझं आणि मस्तपैकी एमी एमी बनवून दिले. बाळ कसं वाटते?
मस्त.
हां, बाळ लय हुशार आहे बघा.
ट्रॉफी पकडले.
हां जा, बघितलं? ओ my God, थोडीशी वहिनी दिसली पण काय हरकत नाही, मी तिथं काही ना काही लावते, नाही दाखवायचं वहिनीला मला. ते म्हणजे बायच्या वहिनी आले ना, मध्येच आल्या ना. तर चला, अशी तुम्हाला रेसिपी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि एका प्रेमाने बनवलेली ते तर तुम्हाला माहिती आहे, खूप चांगले आहे. मला तर खूप आवडली एकदम. लेकरू खुश तर मी पण खुश आणि तुम्ही पण खुश. जशी आपली पुरी फुगली ना तसं हे बघू शकता तुम्ही, आहे का नाही? चला आता काही गोष्ट मी बोलू नाही शकत. चला बाय बाय, टेक केअर. आणि असंच तुम्ही मला लाईक करत जावा, फॉलो करत जावा, अशीच तुम्हाला मी छान छान रेसिपी दाखवत जाईन. ठीक आहे, बाय बाय, लव you.